नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता तिसरी विषय परिसर अभ्यास प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका 20 गुणांसाठी आहे. वेळ 1 तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला, त्यामधील अप्रश्न, खालील दिशा दर्शवणारी आकृती पूर्ण करा. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. उत्तर, खालची दिशा दक्षिण, पूर्व, पूर्वच्या पुढील दिशा म्हणजेच विरुद्ध दिशा पश्चिम. ब प्रश्न, चुकी बरोबर ते लिही. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. पहिला, कोंबडा खूप उंच उडत नाही हे वाक्य बरोबर आहे. विद्यार्थ्यांनी उत्तर बरोबर लिहायचं आहे. यानंतर पुढील प्रश्न पहा. पुढील वाक्य पहा. वनस्पती निर्जीव आहेत हे वाक्य चुकीचं आहे. उत्तर चूक लिहायचं आहे. हत्तीचे शरीर हलके असते हे सुद्धा वाक्य चुकीचं आहे. उत्तर चूक लिहा. महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. उत्तर बरोबर. यानंतर आता पुढील प्रश्न पहा. चित्रातील वस्तूंचे नावे लिहा. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. यामध्ये चित्रे दिलेले आहेत. पुस्तकामध्ये सुद्धा हे चित्रे आहेत. विद्यार्थ्यांनी या चित्रांची नावे पुस्तकामधून शोधून लिहायची आहेत. अतिशय सोपी नावे आहेत. यानंतर पुढील प्रश्न पहा. गाळलेले शब्द लिही. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. घोड्याच्या निवाऱ्याला तबेला म्हणतात. 6 पाय असणाऱ्या प्राण्यांना टिंबटिंब म्हणतात. उत्तर कीटक म्हणतात. 3. माशांच्या अंगावर टिंबटिंब असतात. माशांच्या अंगावर खवले असतात. चौथी रिकामी जागा पहा. टिंबटिंब शेतीच्या कामात मदत करतात. बैल शेतीच्या कामात मदत करतात. प्रश्न क्रमांक 2 अ, पुढील प्राणी ओळख. 2 गुणांसाठी वेगाने धावणारा आणि घरात जळमटे करणारा. विद्यार्थ्यांनी दोन्हीही प्राण्यांची नावे लिहायची आहेत. ब प्रश्न, जोड्या जुळव. अ गट ब गट. जो घडून गेला तो काळ भूतकाळ असतो, जो चालू आहे तो वर्तमानकाळ असतो आणि जो येणार आहे तो भविष्यकाळ असतो. 3 गुणांसाठी ह्या जोड्या आहेत. अतिशय सोप्या जोड्या आहेत. आता पुढील प्रश्न पहा. एका वाक्यात उत्तरे लिही. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. आयाळ कोणत्या प्राण्याला असते? आपल्याला कोणत्या प्राण्यांपासून दूध मिळते? आयाळ सिंह या प्राण्याला असते. आपल्याला गाई, म्हैस इत्यादी प्राण्यांपासून दूध मिळते. ड प्रश्न, पाय नसणाऱ्या प्राण्याला गोल कर. 1 गुण. घोडा, सरडा, साप, पाल. तर यामध्ये सापाला पाय नसतात म्हणून साप या शब्दाला गोल करायचा आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील.